मग आज आई दही घेतलंयस, काय बनवतेस आज दहीचा?
अरे उन्हाळा खूप वाढलाय ना, म्हणून आज दह्याचा मठ्ठा बनवणार आहे.
क्या बात है.
नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लग्नातल्या पंक्तीतला मठ्ठा बनवणार आहोत. अर्धी मिरची घेतले, अर्धा चमचा आल्याचा किस घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतले भाजून घेतले, पाव चमचा काळं मीठ घेतलंय, अर्धा चमचा साखर. आणि ह्या मसाल्यापासून आपल्याला चव वाढते. आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर पाणी टाकून आणखीन बारीक करून घेऊया. आता मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतला. दही घेतले, 1 वाटी दही आहे तर त्याला 2 वाटी मी पाणी घेणार आहे. आता आपण हे सगळं घुसळून घेऊया. आता हे आपलं ताक बनवून तयार झालंय. आता जे मसाला तयार केलेला तो ओतूया ह्याच्यात. आता सर्व मसाले मिक्स करून घेऊया ताकामध्ये. आपला मठ्ठा बनवून झालाय. थोडी कोथिंबीर टाकूया. टाकूया. आपला मठ्ठा बनवून तयार आहे.